मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील कंटेस्टंट निकी तांबोळी यांच्या आईने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत अ, बिग बॉस असतील, बिग बॉसच्या घरातील सर्व महिला सदस्य, आर्या आणि संग्रामदादा यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप लावले आहेत आणि काल जो काही प्रकार बिग बॉसच्या घरामध्ये झाला तर याचा तीव्र निषेध करत अ, आर्या जाधव हिला बिग बॉसच्या घरातनं बाहेर काढा आणि माझ्या मुलीला बिग बॉसच्या घरामध्ये प्रोटेक्शन द्या अशा पद्धतीची मागणी सध्या अ, निकी तांबोळी यांच्या मातोश्री करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा तर अ, निकी तांबोळी यांच्या मातोश्री आर्याबद्दल बोलताना दिसत आहेत की आर्याने जे काही केलं त- त्याबद्दल अ, बिग बॉसने मोठा निर्णय घेत तिला योग्य शिक्षा देणं गरजेचं आहे, म्हणजे तिला बिग बॉसच्या घराबाहेर काढायलाच पाहिजे. पण आर्याने निकी तांबोळीला अ, नुसती मारहाणच केली नाही तर प्रत्येक वेळी आर्या ही निकी तांबोळीला टार्गेट करते, म्हणजे टास्कमध्ये ती मोठ्या प्रमाणात तिचा हात दाबते किंवा हात पिळते अ, असं निकी तांबोळी यांच्या आईचं वाक्य आहे. त्यानंतर ती सतत आर्या जाधव ही निकी तांबोळीला चिमटे काढत असते किंवा चावत असते, याच्यावरती बिग बॉस अजिबात सुद्धा बोलत नाही. आणि जो काही मारण्याचा प्रकार झाला इथे प्रत्येक वेळी आर्या जाधव ही दरवाजा लावत होती आणि निकीला तो दरवाजा लागत होता, याच्यावरती बिग बॉसने एक आवाज सुद्धा किंवा चकार शब्द सुद्धा काढला नाही. तर इथे बिग बॉसवरती निकी तांबोळी यांच्या मातोश्री खूपच रागावलेले आहेत. यानंतर आर्या ज्या पद्धतीने तिला टार्गेट करते आणि बिग बॉसच्या घरातील सर्व महिला वर्ग हा निकी तांबोळीला टार्गेट करत असतो, तिला अजिबात गेम खेळू देत नाही आहे. आणि बिग बॉसने सुद्धा तशाच टीम पाडल्या, एका बाजूला निकी तांबोळी आणि दुसऱ्या बाजूला सगळ्या महिला आहेत आणि त्या सगळ्या महिला म्हणजे वर्षाताईंसकट सर्व महिला आहेत त्या निकी तांबोळीला त्रास देतात, याच्यावरती बिग बॉस सुद्धा एका शब्दाने बोलत नाही. त्यानंतर संग्रामदादाचा इथे मुद्दा त्या काढताना दिसत आहेत की संग्रामने मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या होत्या आणि सरळ अ, निकी तांबोळीला पाण्यामध्ये ढकलून दिलं तर हे योग्य नाही. आणि अरबाजबद्दल पण बोलताना इथे मातोश्री म्हणाल्या की अरबाजला सतत सगळे बोलत असतात की हा असा खेळतो तसा खेळतो, परंतु त्याच्या खेळण्यामुळे अजूनपर्यंत बिग बॉसच्या घरातील कुठल्याही सदस्याला त्रास झालेला नाही. तर मित्रांनो, इथे निकी तांबोळी यांच्या मातोश्री या आर्या जाधववरती प्रचंड भडकलेल्या आहेत आणि आर्याला थेट शिक्षा म्हणून बिग बॉसच्या घराबाहेर काढा असे सांगताना दिसतात. यानंतर संग्रामदादांनी ज्या पद्धतीने निकी तांबोळीला पाण्यामध्ये ढकलून दिलं तर याविषयी सुद्धा संग्रामदादाची खरी खोटी काढताना दिसतात आणि बाकी सर्व महिला वर्गाला टार्गेट करताना अ, निकी तांबोळी यांच्या मातोश्री दिसतात. आणि यासोबतच बिग बॉसला सुद्धा मोठ्या प्रमाणात आर्या जाधव यांच्या मातोश्री टार्गेट करताना दिसत आहेत की बिग बॉस हे सगळं बघतात परंतु एका शब्दाने सुद्धा ते बोलत नाही. आणि शनिवार रविवारच्या भाऊच्या धक्क्यावर सुद्धा रितेश भाऊ सुद्धा या गोष्टीवरती भाष्य करत नाही असं म्हणत सध्या निकी तांबोळी यांच्या मातोश्री या बिग बॉसच्या घरातील सदस्यांवरती आणि बिग बॉसवरती खूपच नाराज आहेत आणि ज्या पद्धतीने माझ्या मुलीला सध्या बिग बॉसच्या घरामध्ये ट्रीटमेंट दिली जाते तर हे योग्य नाही, माझ्या मुलीला प्रोटेक्शन द्या आणि आर्या जाधवला बिग बॉसच्या घराबाहेर काढा असं सध्या निकी तांबोळी यांच्या मातोश्री म्हणताना दिसत आहे. तर मित्रांनो, निकी तांबोळी यांच्या मातोश्रीने बिग बॉस, आर्या, बिग बॉसच्या घरातील सर्व महिला सदस्य आणि संग्राम दादावर जे काही आरोप लावले आहेत या आरोपाविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला.